नमस्कार, जय श्रीराम. एका चित्रपटामध्ये एक वाक्य होतं, चुटकीभर सिंदूर की कीमत तुम क्या जानो बाबू. त्यावेळी त्या चित्रपटामध्ये हे वाक्य बोललं गेलं. त्या सिंदूरच्या वाक्याचा काही फारसा परिणाम झाला नाही. पण हेच वाक्य जर आपण पाकिस्तानमध्ये आज जाऊन जर विचारलो, चुटकीभर सिंदूर और सिंदूर ऑपरेशन के बारे में पाकिस्तान वालों आप क्या जानो, तर ते पटकन म्हणतील, भाई साहब सिंदूर ऑपरेशन के बारे में नाम नहीं लेना. जो पाकिस्तान को नाइनटीन फोर्टी सेवन से लेकर आज तक नहीं जम पाया, वो पाक हिंदुस्तान ने पच्चीस मिनट में करके बताया. हमारे टेररिस्ट के नऊ अड्डे उद्ध्वस्त कर दिए. एवढी दहशत, एवढा बदला आणि जगात भारताची कीर्ती वाढवणाऱ्या भारतीय सैनिकांचे आणि देशाचं नेतृत्व करणारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांचं भारतीय जनता पार्टी गडचिरोलीच्या वतीने मी त्यांचा आभारी आहे, अभिनंदन व्यक्त करतो. देशाकडून तुम्हाला कोटी कोटी सलाम. मान्य श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारने ज्या दोन महिलांवर विश्वास टाकला आणि ज्यांनी प्रेझेंटेशन दिलं की हकीकत काय झाली, भारतामध्ये महिलांचा किती सन्मान होतो या निमित्तानं हे पण दाखवलं गेलं व भारतामधील महिला हे किती कर्तबगार आहेत आणि सिंदूर उजळणाऱ्यांना सिंदूरची किंमत दाखवणाऱ्या पण महिला असल्यामुळे हा एक चांगला मेसेज गेला. मान्य श्री नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री यांना एक विनंती आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा काश्मीरचे राजा हरिसिंग यांनी काश्मीर बिनशर्त भारतामध्ये विलीन केलं होतं. पण त्यावेळचं कचखाऊ व वोट बँकेचं राजकारण करणाऱ्या सरकारमुळे अठ्ठेचाळीस टक्के भाग हा काश्मीरच्या रूपात भारतात राहिला, तर बावन्न टक्के भाग पी ओ केच्या रूपात पाकिस्तान आणि त्याच्यातला एकोणीस टक्के भाग हा चीनला गेला. या निमित्तानं भारतातील, देशातील, हिंदुस्थानमधील एकशे चाळीस करोड जनतेकडून देशाच्या यशस्वी प्रधानमंत्री यांना विनंती आहे की पी ओ के जो बावन्न टक्के भाग आपला आपला असून पाकिस्तान आणि चीनकडे आहे तो पण आपण परत घ्यावा व एक अखंड असं काश्मीर भारताला विलीन करावं अशी आपणास विनंती आहे. आपल्या शौर्याबद्दल भारतीय सैनिकांचे आणि देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांचे परत एकदा आभार, अभिनंदन, धन्यवाद. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.